दरवर्षी
हे पकड ना बाळा जरा. दादा या.
दरवर्षी सातत्याने इथे अखंड हरिनाम सप्ताहाचा सोहळा सुरू असतो. गेल्या वर्षी सुद्धा मी या ठिकाणी आलेलो होतो, त्यावेळी सुद्धा अशाच प्रकारे सप्ताह होता, परंतु त्यावेळी मला वाटते भोजनाचा कार्यक्रम, भंडारा होता, मला आठवते, कारण मी गेल्या वर्षी सुद्धा आलेलो. आणि भक्तिमय वातावरणामध्ये या कलियुगात भक्तिमय वातावरण असणं फार गरजेचे आहे, ज्याने मानसिक स्वास्थ्य आपला चांगला राहतो. आणि घरी का आपल्याला एकत्र एक आपण हरिनाम सप्ताह करत नाही किंवा देवाचे नमन करत नाही, परंतु अशा ठिकाणी एकत्र बसल्यानंतर जो काही नमन होतो आणि आपल्या सर्व देवदेवतांना आपण नाव घेतो आणि एक पुण्यस्मरण करतो, त्यामुळे आपल्याला जो मानसिक स्वास्थ्य लाभतो त्यासाठी अशा प्रकारचे हरिनाम सप्ताह दरवर्षी सुरू राहावे अशी एक प्रांजळ मत आहे.